नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आहे घरगुती साहित्य वापरून अगदी रेस्टॉरंट स्टाईल बनवा कंटुलेची भाजी. चला तर मग रेसिपी पाहूया. त्यासाठी इथे मी एक मोठा चमचा तेल घेतला आहे. त्यामध्ये एक छोटा चमचा जिरे टाकायचा आहे, एक छोटा चमचा राई टाकायचा आहे, 7 ते 8 बारीक किसलेला लसूण किंवा ठेचलेला लसूणही घेऊ शकता तुम्ही. त्याचबरोबर 7 ते 8 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे. अतिशय पौष्टिक आणि सोपी रेसिपी आहे, चवीलाही तितकीच छान लागते. या रेसिपीसाठी लागणारे सर्व साहित्य व कृती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. 2 मोठ्या आकाराचे कांदे बारीक चिरून फोडणीमध्ये टाकायचे आहे. कांदा तेलामध्ये छान परतून झाला की त्यामध्ये एक मोठा टमॅटो बारीक चिरून टाकायचा आहे. त्याचबरोबर एक छोटा चमचा मीठ टाकून त्यावर झाकण ठेवायचं आहे. साधारणतः 2 मिनिटांसाठी झाकण ठेवून मंद गॅसवर कांदा आणि टमॅटो शिजवून घ्यायचा आहे. याचबरोबर एक चिमूटभर हिंगसुद्धा घेतला आहे. 2 मिनिटांनंतर वाफेवरती कांदा आणि टमॅटो छान शिजून आला आहे. त्यामध्ये एक छोटा चमचा हळद घ्यायची आहे, एक मोठा चमचा गरम मसाला, एक चमचा धनेजिरे पूड, एक मोठा चमचा घरगुती मसाला घेतला आहे. तुम्ही याऐवजी मिरची पावडरचाही वापर करू शकता. सर्व मसाला तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. त्यानंतर पुन्हा एकदा 2 मिनिटांसाठी मंद आचेवर झाकण ठेवून वाफेवर मसाला शिजवून घ्यायचा आहे. मसाला छान शिजवून झाला आहे. त्यामध्ये आपण बारीक कट केलेले कंटुले टाकायचे आहे आणि पुन्हा एकदा सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी न घालता पुन्हा एकदा 2 मिनिटांसाठी भाजीवर झाकण ठेवून वाफेवर शिजवून घ्यायची आहे. नारळाचा किस टाकून पुन्हा एकदा भाजी मिक्स करून घ्यायची आहे. अर्धा ग्लास पाणी टाकून पुन्हा एकदा 15 मिनिटांसाठी झाकण ठेवून मध्यम आचेवर भाजी शिजवून घ्यायची आहे. kantule ची भाजी शिजायला वेळ लागतो, तर त्यासाठी पाणी न घालता वाफेवर 5 मिनिटांसाठी भाजी मसाल्यामध्ये शिजवून घ्यायची आहे. त्यानंतरच पाणी घालायचं आहे. तयार झाली आहे अतिशय पौष्टिक आणि चवीला तितकीच छान घरगुती साहित्य वापरून तयार केलेली रेस्टॉरंट स्टाईल kantule ची भाजी.
जर का तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशीच एक नवी रेसिपी घेऊन.